नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. प्रत्येक रिक्षावाल्यानं, टॅक्सीवाल्यानं, मीटर रिक्षा टॅक्सी चालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका, एकमेकाला शेअर करा. लवकरच धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ हे चालू होणार आहे. आपणाला मंडळासाठी चर्चगेटला LIC बिल्डिंगमध्ये जागा मिळालेली आहे. आता तिथं फर्निचरची बनवण्याची सुद्धा ऑर्डर आलेली आहे. राज्यात सगळ्या ठिकाणी प्रत्येक RTO कार्यालयात हे मंडळाचं कामकाज चालू होईल. आता ह्या मंडळात कोण कोण भाग घेणार आहेत? अधिकृत रिक्षा टॅक्सीचा, मीटर्ड रिक्षा टॅक्सीचा परवानाधारकाच मेंबर होऊ शकेल. आता तुम्ही म्हणशीला पर्यटक परवानावाला, TP परवानावाला, ओला कोलावाला, ह्यांच्यासाठी ह्याच्यात कुठलाही भाग नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. मंडळ हे चालू होणारच आहे, त्याच्यावर कामकाज चालू आहे, असं काही कोणी म्हणायचं काम नाही. आणि लवकरच रिक्षा टॅक्सी चालक आणू हे कल्याणकारी मंडळ चालू होईल. 13 योजनेतनं तुम्हाला ह्या मंडळाच्या माध्यमातून न्याय मिळेल. त्यासाठी तुम्हाला प्रथम 500 रुपये ही मंडळाची फी भरावी लागणार आहे. संपूर्ण ही ऑनलाईन प्रक्रिया आहे, हे लक्षात ठेवा. मग त्याच्यासाठी तुम्हाला तुमचं आधार कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, तुमचा परवाना, परवाना नंबर, तुमचं वोटिंग कार्ड, तुम्ही ज्या भागात राहता असा तिथलं राशन कार्ड, तुमचं वोटिंग कार्ड, ह्या सगळ्या गोष्टी लागणार आहेत. आणि कायद्यानुसार कायद्यानं हे धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ चालणार आहे, हे लक्षात ठेवा. लवकरच मुख्य कार्यालयाचं उद्घाटन होईल आणि ऑनलाईन चालू होईल, हे मात्र लक्षात ठेवा. आणि त्याच्यातूनच तुम्हाला न्याय प्रक्रिया मिळेल. प्रत्येकानं मीटरनंच व्यवसाय करा, आपापली मीटर चालू ठेवा. तो हा असा म्हणतोय, माझा गुरु तसा म्हणतोय, याव म्हणतोय. आता सगळी ही ऑनलाईन प्रक्रिया आहे, हे मात्र लक्षात ठेवा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ ऐकत राहा पूर्ण आणि एकमेकाला शेअर बी करत जावा, तर तुम्हाला कायदे समजतील. ते गुरु बिरू काय काय यातला विषय घ्यायचा नाही. ऑनलाईनच हे सगळं काम करायचं आहे. RTOची बी पेपरलेस सेवा झालेली आहे आणि फेसलेस सेवेनं सगळ्यांनी काम करायचं आहे, हेही प्रत्येकानं लक्षात घ्या. लवकरच धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ हे चालू होणार आहे. कोणीही काही फेकत राहतील, लवकर करा लवकर करा, ह्या कायदेशीर बाबी असतात, ते होणारच आहे चालू. त्याच्यामुळं कोणी श्रेय घ्यायचं नादाला बी लागायचं नाही. नुसतं उगाच आपलं टुकटुक टुकटुक करायचं. ओला कोला हा बेकायदेशीर चालतो. पर्यटक परवान्याला धारकाला परवाना चालकाला स्थानिक धंदाच करता येत नाही, ह्यांच्या गाड्या जप्त करा, ही आमची सरळ सरळ मागणी आहे. हे मात्र लक्षात ठेवा. धर्मवीर.